तर हा आहे एक नाश्ता आणि खूप फेमस पदार्थ आहे काटोलचा. काटोलला जेव्हाही आम्ही काटोलवरून जाणं येणं करतो तेव्हा आम्ही हा नाश्ता नक्कीच तिथे खातो. तर बसस्टँडसमोर काटोलच्या एक छोटंसं हॉटेल आहे आणि तिथे हा नाश्ता मिळतो. ही आहे चना पोह्यांची misal आणि यामध्ये चार पाच प्रकारचे पदार्थ ॲड करून ते misal बनवतात. खूप टेस्टी लागते म्हणून आम्ही प्रत्येक वेळी जातो तेव्हा ही misal खातोच आणि खूप कमी पैशाला देतात ते पण, साधारण पंधरा वीस रुपयाला मला वाटते आणि छान असते त्याची टेस्ट, परवडणारी असते सगळ्यांना आणि टेस्ट भारी असते म्हणून ते फेमस आहे तिथली misal. तर त्याच चवीची misal आज आपण बनवणार आहे आणि ते चार पाचही पदार्थ यामध्ये टाकून ही misal आपण तयार करणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे मी हे रेसिपी बनवण्यासाठी पकोडे बनवायचे आहे आपल्याला. तर पकोडे बनवण्यासाठी एक कांदा कापून घेतला मी आणि कांदा पहिले लांब लांब असं याच्यामध्ये कापून घ्यायचा आणि नंतर त्याला मधून कट करायचं, म्हणजे छोट्या साईजमध्ये आपल्याला कांदा कापायचा आहे. त्यामध्ये साधारण चार ते पाच मी चमचे बेसन टाकून घेतलं. त्यामध्ये कोथिंबीर, कडीपत्ता, त्यानंतर मीठ चवीनुसार, मिरची पावडर टाकून घेतली. यामध्ये तुम्ही मिरची टाकू शकता आणि हळद टाकली चिमूटभर, ऑप्शनल आहे. त्यानंतर सोप टाकली, सोप महत्त्वाची आहे यामध्ये, आणि ओवा आणि जिरं टाकलं. साधारण हे अर्धा अर्धा चमचा मी सगळं टाकून घेतलं साहित्य. थोडं थोडं पाणी करून मी हे अशा पद्धतीने मिश्रण भिजवून घेतलं आणि कढईमध्ये तेल कडक तापवून घेतलं. ते तेलसुद्धा मी या मिश्रणामध्ये टाकून घेतलं, साधारण एक दोन चमचे, जो आपला नाश्ता करायचा चमचा असतो त्या चमच्याने. आणि त्यानंतर या ते तेल मिक्स करून घेतलं आणि मस्तपैकी छोटे छोटे आकाराचे यामध्ये पकोडे किंवा भजे तळून घेतले. आपल्याला हे छोट्याच आकाराचे तळून घ्यायचे आहे, कारण तिथे जे मिसळमध्ये मिळतात भजे ते सुद्धा छोट्या छोट्या आकाराचेच असतात. यामध्ये तुम्ही मिरची टाकू शकता, मिरचीच यामध्ये टाकल्या जाते तिथे, पण छोटे मुलं जर खात असेल तर मिरची पावडर टाकायची. तर इथे भजे तळून आपले पूर्ण तयार आहे. आता नेक्स्ट पदार्थ म्हणजे आपल्याला चण्याची एक चण्याचा रस्सा बनवायचा आहे. तर इथे मी चणा आणि वाटाणा हे दोन्ही एकत्र कुकरला लावून घेतले आणि मस्तपैकी तीन चार शिट्ट्या काढून अशा पद्धतीने नरम असे शिजवून घेतले. इथे मी मिरच्या पण तळून घेतलेल्या आहे या नाश्त्यामध्ये सर्व करण्यासाठी. तर चण्याचा रस्सा बनवण्यासाठी हे साहित्य घेतले मी. एक साध एक मीडियम साईजचा कांदा घेतला कापून, खोबरं घेतलं, लसूण पाकळ्या घेतल्या पाच ते सहा, थोडासा अद्रकचा तुकडा आणि कढीपत्ता. यामधलं खोबरं आणि कांदा आपल्याला लगेचच भाजून घ्यायचा आहे. एक एक दोन दोन मिनिटासाठी हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला तव्यावर. याने त्याची ग्रेव्ही जी आहे, जे नागपूरचा फेमस चना पोह्याचा जो चण्याचा रस्सा असतो तो छान बनतो भाजून घेतल्याने. त्यानंतर हे कांदा आणि खोबरं मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलं, कडीपत्ता टाकला, लसूण अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. यामध्ये मी टोमॅटो वापरलेला नाही, हे तुम्हाला दिसत असेल. आणि मस्तपैकी याची दरदरीत पेस्ट बनवून घेतली. कढईमध्ये साधारण एक ते दोन चमचा तेल घ्यायचं. आपल्याला चण्यावर तर्री पाहिजे असते, त्यामुळे तेल थोडं जास्त घेतलं तरी चालते. त्यामध्ये मी मोहरी टाकून घेतली अर्धा चमचा. तडतडली मोहरी की छान त्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा जो आपण बनवलेला आहे आणि मीठ टाकून घेतलं यामध्ये चवीनुसार की मसाला लवकर शिजायला पाहिजे. त्यानंतर आपल्याला यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे, तर चवीनुसार मिरची पावडर टाकायची. आपल्याला चण्यामध्ये थोडंसं जास्त पाणी टाकायचं आहे, त्यामुळे मिरची पावडर थोडी जास्तच टाकायची, कारण जास्त त्याचा ती भाजी जास्त बनणार आहे म्हणून. त्यानंतर हळद टाकली अर्धा चमचा, एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गोडा मसाला टाकला. पाणी टाकून घेतलं लगेचच. यामध्ये तेल सुटेपर्यंत मस्तपैकी हा मसाला शिजवून घेतला. सोबतच या यामध्ये कसुरी मेथीचा खूप छान फ्लेवर असतो, त्यामुळे कसुरी मेथी टाकली मी यामध्ये. गरम मसाला पण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आणखी याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मी शिजवून घेतला हा मसाला. आणि नंतर जे आपण चणे आणि वाटाणे एकत्र शिजवून घेतले होते कुकरमध्ये ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि यामध्ये गरम किंवा थंड पाणी तुम्ही टाकू शकता तुमच्या सोयीनुसार. आणि यामध्ये मी साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण आपल्याला भरपूर वेळ हा मसाला उकडून घ्यायचा आहे किंवा हे चणे उकडून घ्यायचे आहे. तर मी दोन ते अडीच ग्लास साधारण पाणी टाकलं. चणे आणि वाटाणे तर साधारण थोडेसेच होते. आणि यामध्ये मी टोमॅटो आत्ता टाकलेला आहे. टोमॅटो अशा पद्धतीने कच्चं वरून टाकलं जाते नागपूरमध्ये जेव्हाही हे चणे बनवते तेव्हा. स्ट्रीट स्टाईल अशीच आहे चणे बनवण्याची. तर हे छान उकडून घेतलं. पाच मिनिट छान हाय फ्लेमवर उकडायचं आणि दहा मिनिट मीडियम फ्लेमवर उकडून घ्यायचं. त्यानंतर पोहे बनवण्यासाठी इथे साहित्य सगळं तयार आहे. कांदा, कढीपत्ता, शेंगदाणे, मिरची, आलू हे सगळं तयार आहे. आणि पोहेसुद्धा दोन तीन वाटी मी भिजवून तयार करून घेतले. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पोहे किती लागते तेवढ्यानुसार घेऊ शकता. तेल गरम करून घेतलं साधारण एक दोन चमचे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि अनफॉर्च्युनेटली माझा कॅमेरा बंद झाला होता, त्यामुळे मी मिरची आणि बटाटा टाकला तेव्हा शूट नाही झालं. तर मिरची आणि बटाटा टाकून घेतला आणि बटाटा हा किंवा आलू शिजेपर्यंत छान तेलामध्ये होऊ द्यायचा, तो फ्राय होऊ द्यायचा. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला आणि कांदा टाकून घेतला यामध्ये. आलू शिजल्यानंतरच यामध्ये कांदा आणि कढीपत्ता टाकला मी. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मीठ आणि नंतर यामध्ये थोडीशी हळद टाकायची. तर तुम्ही इथे मिरची पावडरसुद्धा वापरू शकता, जर मिरच्या नसेल, हिरव्या मिरच्या किंवा असल्या तर वापरायच्याच मिरच्या, नाहीतर मग मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर जे भिजवलेले आपण पोहे आहे ते पोहे यामध्ये टाकून द्यायचे आणि मस्तपैकी एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं याला, की पोह्यांना पूर्ण ही फोडणी लागली पाहिजे अशा पद्धतीने.
आता पोहे मिक्स करून झाले आहे. पाच मिनिटासाठी मी यावर झाकण ठेवून याला वाफ काढते एक. मस्तपैकी चणेसुद्धा उकडलेले आहे. दहा मिनिट मी मस्त मीडियम फ्लेमवर ठेवले होते आणि याला घट्टपणा आलेला दिसत आहे, त्यामुळे मी आता यावेळी गॅस बंद करत आहे. पाच मिनिट हाय फ्लेमवर आणि दहा मिनिट मीडियम फ्लेमवर असे हे उकडून घ्यायचे आहे. थोडेसे चणे आणि वाटाणे स्मॅश पण करून घ्यायचे चमच्याने, म्हणजे जो रस्सा आहे त्याला छान दाटसरपणा येतो, घट्टपणा येतो. खूप जास्त आपल्याला घट्ट नसते पाहिजे याची ग्रेव्ही जी आहे ती. त्यामध्ये मी आता गॅस बंद करून कोथिंबीर टाकून घेतली, सोबतच पोह्यांवर सुद्धा कोथिंबीर टाकून घेतली आणि अगदी थोडीशी साखर टाकायची. आता हे पोहे मिक्स करून घेत आहे आणि आता मस्त गरमागरम हे पोहे सर्व करते. तर पोहे लागेल तितके घ्यायचे आपल्याला, जितकी प्लेट सर्व करायची आहे त्यानुसार. त्यानंतर त्यावर अगोदर भजे टाकू शकता किंवा नंतर टाकू शकता. तर मी चना मसाला टाकला आहे अगोदर. कढी टाकून घ्यायची. कढी मी कढीची रेसिपी यामध्ये दाखवलेली नाही आहे, कारण कढी मी ऑलरेडी बनवलेली होती घरी, त्यामुळे तीच कढी मी इथे वापरलेली आहे. पण तुम्ही कढीची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तुम्ही ते नक्कीच चेक करा. आपल्या चॅनलवर कढीची रेसिपीसुद्धा परफेक्टवाली आहे. तर यावर मी हे भजे, चना मसाला, कढी, पोहे आणि हा चिवडा टाकायचा, जो जाडसर चिवडा मिळतो तो. त्यानंतर त्यावर कांदा टाकायचा, बारीक कापून घेतलेला कांदा, आणि मस्तपैकी कोथिंबीर वगैरे टाकून लिंबू टाकून हे misal जे आहे सर्व करायची. खूप छान अप्रतिम अशी चवीला ही misal बनते. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नंतरच वाटेल की ही misal किती छान बनते ते, आणि तुम्हाला पण वाटेल की काटोलला जशी बनते misal तशीच ही सेम टू सेम बनते. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. तुम्हाला कुठली फेमस रेसिपी अशी आवडते का किंवा कुठली रेसिपी मी आणखी बनवू शकते तर कमेंट करून नक्की सांगा. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. साहित्य मी सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे आणि कढी कशी बनवायची परफेक्ट त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्यानंतर तुम्हाला साहित्य वगैरे मिळेलच. धन्यवाद.